नालासोपाऱ्यात बेकायदेशीरपणे गर्भपाताचे औषधोपचार करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. नालासोपारा पूर्व धानिवबाग इथल्या शाहीन क्लिनिक इथे डॉक्टर जबी उल्ला बेकायदेशीरपणे गर्भपाताच्या गोळ्या देत असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली होती आणि त्यानुसार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कृष्णा गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली डमी रुग्ण पाठवण्यात आला आणि तपासादरम्यान डॉक्टर खान ही स्त्रीरोग तज्ज्ञ नसतानाही फक्त पंधराशे रुपयात गर्भपाताच्या गोळ्या देत असल्याचं समोर आलंय. दरम्यान या प्रकरणी आता कारवाई करण्यात आली आहे.
आपण नुकतीच एक इलिगल मशीन आपण एक नुकतीच U S G centre seal करून त्यांची मशीन सील केलेली आहे आणि आपण आता एक इलिगल सेंटर म्हणजे जिकडे डॉक्टर जरी अधिकृत असले तरी ते इलिगलरित्या एम टी पी पिल्स देत होते, असं आपण काल एका डॉक्टरांवर एफ आय आर केलेली आहे. आणि अशी ही आमची मोहीम चालूच राहणार आहे, ज्याच्यामध्ये आपण आपले डॉक्टर्स फील्डमध्ये जाऊन आणि ते सगळे असे कुठेही संशयित रीती कोण आढळलं तर त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहोत. मला नागरिकांना एक आवाहन करायचं आहे की तुम्हालाही असं कुठेही काही आढळत असेल तर तुम्ही तुमचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. तुम्ही इकडे कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये येऊन तुम्ही देऊ शकता माहिती किंवा तुमच्या नजीकच्या जे आपले हेल्थ सेंटर्स आहेत तिथेही ही माहिती दिली तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल.